नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आता खूप मोठी बातमी समोर येते. स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वाधिक लोकप्रिय मालिका ठरलं तर मग आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे, अशा न्यूज सोशल मीडियावर पसरत आहेत. पण यामागचं सत्य काय आहे हे आपण जाणून घेऊयात. तर याच दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीवर एका नव्या मालिकेचा नुकताच प्रोमो समोर आलाय, ज्या मालिकेचे नाव आहे नशीबवान. तर प्रेक्षकांचा असा गैरसमज झालाय की ठरलं तर मग ही मालिका बंद होणार आहे आणि त्या जागी नवी मालिका नशीबवान प्रसारित होते. पण प्रेक्षकांनी आता निश्चिंत राहावं, कारण अजूनही प्रोडक्शनकडून कोणतीही ऑफिशियल न्यूज मिळाली नाहीये. ठरलं तर मग ही मालिका अजूनही लोकप्रिय आहे, प्रेक्षकांची ती आवडीची मालिका आहे आणि मालिकेत आणखीन काही रहस्य उलगडायचे बाकी आहेत. प्रिया आणि साक्षी जरी जेलमध्ये गेल्या असल्या तरी ते लवकरच बाहेर येणार आहेत. सर्वाधिक मोठं सत्य म्हणजे सायलीच खरी तन्वी आहे, हे सत्य अजूनही बाहेर आलेलं नाहीये. त्याचमुळे ठरलं तर मग ही मालिका अजूनही प्रेक्षकांचा निरोप घेणार नाहीये. आणि त्याचमुळे ज्या प्रेक्षकांना असं वाटतंय की ठरलं तर मग ही मालिका निरोप घेणार आहे, तर असं नाहीये. महत्वाचं म्हणजे नशीबवान या मालिकेचा टाइमही अजून रिलीज झालेला नाहीये. पण महत्वाचं हे आहे की ठरलं तर मग ही मालिका जी आहे ती बंद होणार नाहीये. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.